सर्वप्रथम या ठिकाणी मी व्यक्तीच्या माझ्या वतीने आणि या व्यासपीठावरती उपस्थित असले आदरणीय वंदनीय या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि सर्व मान्यवरांच्या वतीने आणि लोकशाहीतले आपण सर्व राजांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी या विराट सभेला संबोधित करण्याकरता एक चांगली दिशा देण्याचं देण्याकरता आवर्जून या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे या देशाचे देशाचा भविष्यकाळ म्हणजेच आदरणीय मोदीजी या ठिकाणी आले त्यांचं मनापासून ह्या साताऱ्या जिल्ह्यात या क्रांतिकारी जिल्ह्यात त्यांचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो आज या व्यासपीठावरती उपस्थित केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आणि सर्व सर्वा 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 या जिल्ह्यातले सर्व आमदार सर्व पदाधिकारी सर्व भाजपचे आणि मित्र पक्षाचे महायुतीचे सर्व आपण पाईक आणि सर्व आपण या ठिकाणी आल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे स्वागत आज या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी मला सांगाचं वाटतं की या संपूर्ण पृथ्वीवरती एकमेव असा एक राजा होता ज्यांचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी त्या काळात त्यांनी त्या काळात असे जो विचार दिला तो म्हणजे राज्यकारभारात लोकांचा सहभाग असला पाहिजे ही भूमिका त्यावेळेस त्यांनी घेतली आणि त्यातनंच लोकशाहीचा जन्म झाला लोकशाहीचे खऱ्या अर्थाने जनक त्यांना म्हणलं पाहिजे आणि लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे समतेचे लोककल्याणचे जे विचार होते ते ह्या अगोदरच्या अनेक पंतप्रधानांनी फक्त घोषणा केल्या पण मात्र त्या कुठेही कुठल्याही परिस्थिती अंमलात आणल्या नाही गेल्या दहा वर्षाचा जर काल का कार्यकाळ जर पाहिला तर संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारे जे काय विचार आहेत किंवा त्यांना असणारं अभिप्रेत असणारे जे काय संपूर्ण संकल्प आहे ते जर कोणी अस्तित्वात आणि वस्तुस्थितीत जर उतरवले असतील मायक्रो प्लॅनिंग करून जे उतरवले असतील तर आदरणीय वंदनीय मोदीजींनी केले हे आवर्जून या ठिकाणी विनम्रपणे सांगावं असं वाटतं त्या काळात भरपूर ज्या वेळेस स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस संपूर्ण देशभरात काँग्रेसचे केंद्रात काँग्रेसचं सरकार नाही वेगवेगळ्या राज्यात काँग्रेसचं सरकार होतं फक्त दोनच फक्त दोन, दोन खासदार हे भारतीय जनता पक्षाचे होते अटल बिहारी वाजपेयीजी आणि लालकृष्ण आडवाणीजी मग थोडं आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात जे पर आज परिवर्तन घडलं दोन वर्ण संपूर्ण देशातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून नव्हे तर संपूर्ण जगभरातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज भारतीय जनता पक्षाची ओळख निर्माण करीत करण्यात झाली आणि हे एवढं परिवर्तन का घडलं तर त्या काळात फक्त पोकळ घोषणा झाल्या गरिबी आटाव देश बचाव जय जवान जय किसान पण पारकाने आपण जर विचार केले की या भूल तापनला त्यावेळेस फक्त त्याच्या दिल्या गेल्या या त्या फक्त निवडणुकीच्या काळात मतपेटीद्वारे तुमचं मत, मत मिळवण्याकरता दिल्या गेल्या मतदान झाल्यानंतर ज्यावेळेस सत्तेत आल्यानंतर त्याच्यावरती त्याच्याकडं पाठ फिरवली या आपल्याला इतिहास सांगतो पण ज्या घोषणा त्यांनी त्यांनी दिल्या त्याच्यावर अंमलबजावणी कोणी केली असेल तर आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या कुशल मार्गदर्शनाखालीच त्यांच्या संपूर्ण सहकार्याने केली गरिबांच्या बाबतीत जरी मोठ्या प्रमाणावर जर पाऊल उचललं असेल तर नरेंद्रजी मोदींनी उचललं जवानांच्या बाबतीत जे ज्यांच्यामुळं आज आपण संपूर्ण सुरक्षित आहोत त्यांच्याबद्दल ज्या वेगवेगळ्या वे, ज्या काही योजना राबवण्यात आल्या त्या आदरणीय मोदीजींच्या कुशल नेतृत्वाखाली था झाल्या त्याचबरोबर किसान म्हणजे शेतकरी या देशातला शेतकरी म्हणजे ह्या संपूर्ण या देशाचा कणा आहे आणि अशा परिस्थितीत त्याला सक्षम सक्ष थीक, थीक, त्यांचं ते सक्षम कसे होतील या दिशेने मोठ्या प्रमाणात योजना देखील आज ठिक ठिकठिकाणी वेगवेगळ्या देशभरात वेगवेगळ्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळं आज जर दोन्हीची तुलना करायला करायची झाली तर एका बाजूला मोदीजींच्या नेतृत्वाखाली एक नियोजनबद्ध कार्यक्रम त्यांनी जो आखला गेलाय त्याच्यावर अंमलबजावणी होती त्याच्यावर विचारविनिमय करून एक प्रगतीच्या दिशेने वाटचाल आपण अप, करत आहोत हा देश वाटचाल करत आहोत आणि केवळ या संपूर्ण जगभरात जर देशाचं नावलौकिक जर एवढं कधी नव्हतं जेवढं जात आज आहे ते केवळ आणि केवळ आदरणीय मोदीजींच्यामुळं झालं आहे कदापि आपण सगळ्यांनी कोणी विसरून विसरता कामा था नाही हे झालं महायुती भारतीय जनता पक्ष आणि महायुती पक्षांचं आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि महाविकास आघाडीमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं अजून सुद्धा त्यांच्यात वादविवाद होतात कशावरनं तर अजून कोण पंतप्रधानांचा उमेदवार कोण असावा हे ते म्हणजे काल्पनिक विचार आहे पण त्याच्यावरती सुद्धा एकमत होत नाही आणि मग व्हा महा विकास आपलं महाविकास आघाडी चुकून मला वाटते स्पेलिंग मिस्टेक झाली असावी खरं तर महा भकास आघाडी असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही कारण ज्या ठिकाणी अस्थिरता असते त्या ठिकाणी कुठल्या प्रा त्या ठिकाणी नियोजनाचा अभाव असतो आणि ज्या ठिकाणी नियोजनाचा अभाव असतो त्या ठिकाणी कुठल्याही प्रगती कुठल्या कुठल्याही प्रगतीच्या मार्गाने वाटचाल न करता आदोगतीच्या मार्गाने वाटचाल हे लोक क आपल्याला करायला करताना पाहायला मिळतात आणि त्यामुळं एक चांगलं स्टेबल गव्हर्नमेंट आज बऱ्याच वर्षापासून नंतर आपल्याला मिळालंय आणि कोणी काय म्हणजे भविष्य सांगण्याचा काय विषयच नाही मोदीजी पुन्हा सत्तेत येणार आणि मोदीजींचं नेतृत्वाच्या खाली ह्याच्यापेक्षा जास्त आणि उच्चांक अशी भारताची आपल्या देशाची प्रगती होणार हे करत असताना या संपूर्ण मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर जे आज आपण संपूर्ण सगळ्यांनी भरभरून काँग्रेस पक्षाला मतदान केलं त्यांनी फक्त नुसतं मताच्या मत म्हणजे सत्तेत येण्याकरता त्यांनी आपल्याला आपल्या आपल्या पुढं जो, मताचा जोगवा मागे मा, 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 मागितला पण मात्र जो मूलभूत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो असतो शेतीच्या पाण्याचा ज्याच्यामुळं आज संपूर्ण तुमच्या आमच्या सगळ्यांचं सा जीवन त्याचा अर्थव्यवस्था संपूर्ण सगळ्यांची सा अवलंबून आहे त्या संदर्भात केलं काय काही केलं नाही केमुना त्या काळात नुसतं असं म्हणायचं म्हणजे एवढा अहंकार माजला होता कारण की पर्याय नव्हता त्यांना वाट त्यांना कळलं की एक तर ह्यांना ह्यांचं ह्यांचं काम जरी केलं नाही तर कुठं जाणार ते आपल्या मागं येणार नाही तर गप घरी बसणार ही एवढा मोठा अहंकार ज्या लोकांनी तुमच्या तुम्हाला मतदान केलं पण मात्र ह्या संपूर्ण लोकांचं जर मार्ग पाण्याच्या पिण्याच्या प्रश्नाचा जर काढला असेल आणि शेतीच्या प्रश्नाचा तर भारतीय जनता पक्षाने त्यावेळेस कृष्णा खोरासारखा महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला मला अजून आठवतं एकोणीसशे शहाण्णव साली ज्यावेळेस आदरणीय कैलासवासी मुंडे साहेब त्यावेळेस उपम मुख्यमंत्री या राज्याचे होते मी त्यावेळेस त्यांना जाऊन भेट त्यांची भेट घेतली आणि सांगितलं की असं असं ही वस्तुस्थिती आहे तर त्यांनी मला असं एक क्षणभर विचार न करता त्यांनी सांगितलं तुम्ही म्हणताय ते जास्त आहे की त्या लोकांना तिथं पाणी मिळालं पाहिजे या संपूर्ण भागाला दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे हेच जर काँग्रेसचं सरकार त्यांनी विचार का केला नाही हे जर ते गेलं असतं तर किंवा मुंडे मुंडेसाहेब म्हणू शकले असते की आपलं त्या संपूर्ण भागात एकही आमदार नाही खासदार नाही मग कशाला निधी द्यायचा हे भारतीय जनता पक्षाचे विचार नाही भारतीय पक्षाचे जे विचार आहेत ते विकासाचे विचार लोककल्याणाचे विचार आणि त्यामुळं आज या पक्षाची एवढीच वाह संपूर्ण संपूर्ण जगभरात होती आहे ठिकठिकाणी आपण पाहिलं तर या संपूर्ण मतदारसंघात या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जसं मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली गंगेचं संपूर्ण शुद्धीकरणाचं चा काम चालू आहे त्याचप्रकारे आपल्या संपूर्ण मतदारसंघात कृष्णा नदीसारखी मोठी आपली जी नदी आहे त्या ठिकाणी जय जय कृष्णेच्या माध्यमातून संपूर्ण शुद्धीकरणाचं काम आपण हात हाती घेणार आहोत जो पर्यटन म्हणजे टुरिझम इंडस्ट्रीला देखील आपण वाव संपूर्ण केंद्र शासनाच्या मदतीने आणि राज्य शासनाच्या मदतीने मदतीने आपण करणार आहोत इंडस्ट्रीज आय टी पार्क स्किल डेव्हलपमेंट याची नित्यान गरज आहे कारण या अगोदर कुठल्या प्रकारची डेव्हलपमेंट न झाल्यामुळं ह्या संपूर्ण भागातले जे तरुण यांना दुसऱ्या जिल्ह्यात किंवा मोठ्या मौ शहरांकडे धाव घ्यायला लागत होती त्यांनी तिथं जाऊन अंगावरच्या कपड्यावर जाऊन आज तिथं त्यांनी जे संस्था निर्माण केल्या त्याची उलाढाल जवळपास कित्येक तरी कोटीची आहे आणि मग तर तिथं जाऊन जर जा करू शकत असतील त्यांची कर्तब जे कर्तबगार असतील तर स्वतःच्या जन्मभूमीमध्ये तीच त्यांची कर्मभूमी असावी असा, असा याच्या हिशोबाने आपण संपूर्ण मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सर्व करणार आहोत त्याचबरोबर जसं बुद्ध सर्किट आहे तसं मागंसुद्धा आम्ही मोदीजींना विनंती केली होती की एक स्वराज्य सर्किट या ठिकाणी व्हावं जेणेकरून ज्या संपूर्ण तीन त्यावेळेसच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किंवा मरा मराठाच्या त्या राजधानी होत्या राजगड रायगड आणि सातारा हे सर्किट त्यांच्यामुळं जास्तीत जास्त त्यांचे जे विचार आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ज्याच्या ज्याच्यातना असंख्य लोक प्रे प्रेरणा घेतात भावी पिढीला तरुण पिढीला चांगलं त्याच्या त्याच्यामुळं मार्गदर्शन होईल असंही या ठिकाणी आम्ही निर्माण करणार आहोत ॲग्रो इंडस्ट्रीजवरती भर देणार आहोत पण मात्र एक या ठिकाणी मला आवर्जून सांगा असं वाटतं की ज्या वेळेस लोक म्हणजे अनेकदा संविधानाच्या बाबतीत बोललं जातं ज्या वेळेस कुठलंही नियोजन नसतं का कुठलंही विकास कामच्याबद्दल बोलता येत नाही तर मग काय क काय चालू होतं की फक्त ब्लेम गेम म्हणजे दुसऱ्यावरती फक्त बोट दाखवायचं की हे संविधान बदलणार आहेत कशाला बदलणार आहे संविधान काय गरज आहे संविधान बदलण्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेसची जी काय संविधान बनवण्याचे जे संपूर्ण त्यांचे सहकारी तज्ज्ञ लोक होते अत्यंत उत्कृष्ट असं संविधान या ठिकाणी त्यांनी तयार केले बारकावे संपूर्ण वेगवेगळ्या जाती जे बद्दलचा विचार करून ज्या पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांनी समतेचा आणि समतेचा जो विचार दिला त्या समतेच्या भावनेतनं तयार करण्यात आलेलं हे सवय संविधान आहे आणि ह्या संपूर्ण जगाच्या जा पाठीवर कुठल्या पण देशाचं तुम्ही संविधान घ्या आणि आपल्या देशाचं घ्या ते जवळपास पण आपल्या संविधानच्या त्यांचे एवढं बारकावे पण ते त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही आणि संविधान बदलणार बदलणार संविधानाचं पार खात्मा खात्मा म्हणजे खलास करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या काळी त्या काळी असणाऱ्या काँग्रेसच्या पंतप्रधान आदरणीय इंदिराजींनी एमर्जन्सी लागू केली का तर मोठा उठाव व्हायला लागला या देशातले संपूर्ण लोकांनी जेव्हा स्वतःच्या न्याय हक्कासाठी उठाव केला तर त्यांना वाटलं की मला विरोध करतात ते विसरून पण गेले होते हे संपूर्ण काँग्रेसवाले की समाजामुळं म्हणजे त्यांनी ते एवढा अहंकार मानला की ते मनात त्यांना वाटायला लागलं की आपल्यामुळं समाज आहे पण भारतीय जनता पक्षातले प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक नेते आदरणीय मोदीजी आणि त्यांच्या मार्गदर्शनीखाली काम करणारे सर्व जे आहे ते संपूर्ण त्यांचं म्हणणं काय की तुम आमच्यामुळं तुम्ही नाही आहात तुमच्यामुळं आम्ही आहोत हे विनम्रपूर्वक आम्हाला सांगा असं वाटतं आज तुम्हाला केंद्रबिंदू मानून आदरणीय मोदीजी वाटचाल करतात त्यांना खांदाला खांदा लावून त्यांचं पाठबळ वाढवण्याकरता आज मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सांग्यांचे मनापासून आभार मानतो आणि ईश्वरांनी प्रार्थना करतो की मोदीजींचं जास्तीत जास्त दीर्घकाळ ह्या संपूर्ण देशाला त्यांचं मार्गदर्शन त्यांचं संपूर्ण योगदान लाभो क्वचितच कधी असे म्हणजे खऱ्या अर्थाने म्हणजे जर ब एवढे बारकावे म्हणजे मी विचार करतो की दैविक शक्ती त्यांच्यात निश्चितपणे आहे आणि नाहीतर मला सांगा एवढे बारकावे जे त्यांनी गेले का ह्याच्या अगोदर कोणी त्यांचं कोणा त्यांचं काँग्रेस किंवा त्या इतर पक्षांचं हे काय विचार जखडून ठेवले होते का का त्यांचा हात धरून ठेवला होता की त्यांनी सही नये चांगल्या म्हणजे चांगल्या प्रकारे लोकांच्या हिताच्या कामं करता पण हे करू शकले नाही आणि कारण हे मोदीजींच्या हस्तेच व्हाल होणार होतं हे आवर्जून या ठिकाणी सांगावं वाटतं आणि जास्त आपला वेळ न घेता आपल्या सर्वांना मोदीजींचे विचार ऐकायचे त्यामुळं मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय